नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. 11वी प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. किंबहुना रजिस्ट्रेशन सुरू झाल्यापासून या प्रक्रिये किंवा या प्रणालीविषयी अनेकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या प्रश्नाची उकल जी आपणाला म्हणूया ती करणं गरजेचं आहे, कारण ही प्रणाली जितक्या पद्धतीनं तिचा गवगवा व्हायला पाहिजे होता तितकी पब्लिसिटी झालेली नाही आणि त्यामुळं हे गोंधळ सगळे झालेले आहेत. आता नेमके गोंधळ कुठं कुठं झालेले आहेत त्याचा आपण थोडक्यात विचार करूया की विशेषतः ज्यावेळी रजिस्ट्रेशन करायला मुलं झेरॉक्स सेंटरला असतील किंवा स्वतः असेल किंवा जिथं उच्च माध्यमिक विद्यालय असणार आहे त्या ठिकाणी गेले असतील आणि तिथं गेल्यानंतर ज्यावेळी ते रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू झाली त्यावेळेस काही विद्यार्थ्यांनी जे काही कथन केलेलं आहे म्हणजे कमेंट्समध्ये की सर त्या एक तर दहावीचा विद्यार्थी आहे, या दहावीच्या विद्यार्थ्याला पहिल्यांदा तो वाचतोय ॲडेड, अनएडेड, सेल्फ फायनान्स किंवा पार्शली ॲडेड. आता हे शब्द त्याच्या आयुष्यामध्येच बरं का हे पहिल्यांदा येत आहेत, त्यांनी कधीही ते शब्द वाचलेले नाहीत. आणि ज्या झेरॉक्सवाल्याकडं किंवा नेट कॅफेवाल्याकडं जो गेलाय त्याला तर त्याचं काहीच घेणं देणं नाही आहे. तो फक्त आला, तो फॉर्म कसा निघतोय बघणार, तो भरून रिकामा होणार, पैसे घेणार, विषय संपला. अडचणी आपल्या आहेत. तर ह्या गोंधळामुळं म्हणजे जे माहिती पुस्तक आहे त्याच्यामध्येच अशी अवस्था आहे बरं का की तिथं लिहिताना स्टेटस कॉलेजचं ॲडेड आहे, परंतु ते ॲडेड जे कॉलेज असणार आहे त्याच्या बाबतीमध्ये जो स्ट्रीम कोड आहे त्याच्यामध्ये कॅपिटल जी वापरण्यात आलेला आहे. म्हणजे इकडं कॅपिटल जी ग्रँटेबल आणि स्टेटसमध्ये देताना त्यांनी काय दिलं आहे ॲडेड किंवा अनएडेड आणि त्याचा स्ट्रीम कोडमध्ये देताना कॅपिटल एन वापरलं आहे, म्हणजे हिथं गोंधळ. त्याच्यानंतर पुढं सेल्फ फायनान्स आणि सेल्फ फायनान्सचं जे कॉलेज असणार आहे त्याचा स्ट्रीम कोड जर आपण पाहिला तर त्याच्यामध्ये एफ म्हटलेला आहे आणि पार्शली ॲडेड जे आहे तिथं मात्र कॅपिटल पी त्या स्ट्रीम कोडमध्ये दिसतोय. म्हणजे चारपैकी एकच असा सिम्बॉल आपण म्हणूया नोटेशनसाठी जे वापरलेलं आहे ते लेटर हे पार्शली ॲडेडचं फक्त पीच त्या स्ट्रीम कोडमध्ये आहे, बाकी सेल्फ फायनान्स, अनएडेड आणि ॲडेड हे इकडं ग्रँटेबल आहे, ग्रँट आहे, म्हणजे जी आहे, एन आहे, एफ आहे. आणि मग त्या झेरॉक्सवाल्याला काय कळेना, अनएडेड, ॲडेड, अनएडेड असं करत करत वेड लागायची पाळी येते की काही, म्हणून त्यांनी आपलं कुठलं तरी टाकून तो रिकामा झाला आणि कारण दहावीच्या मुलाला माहीत नाही आणि इकडे या मुलांना, या झेरॉक्सवाल्याला माहीत नाही. आणि त्यामुळं झेरॉक्स म्हणजे नेट कॅफेवाल्यांना, कारण ते इतके काही क्वालिफाईड असत नाहीत, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल त्यांना ज्ञान असेलच असं आपण काही सांगू शकत नाही. आणि हा गोंधळ ग्रामीण आणि त्याचबरोबर शहरी भागामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो. हा केव्हा उघडकीस आला, हा गोंधळ झालेला? तर ज्यावेळी प्रत्यक्ष प्रवेश प्रक्रिया सुरू झाली त्यावेळेस असं निदर्शनामध्ये आलं की 93% आहे, 97% आहेत, गुण चांगले आहेत, पर्सेंटेज चांगले आहेत, परंतु त्या कॉलेजमध्ये ज्यावेळी तो विद्यार्थी गेला, लक्षात घ्या, त्याला अलॉटमेंट मिळाली तरी त्याला माहिती नाही की तिथं जाऊन मला फी किती भरावी लागणारी आहे. पण प्रत्यक्ष ज्यावेळी तो प्रवेश घ्यायला गेला त्यावेळेस तिथं त्याला सांगितलं गेलं की तुला एवढी रक्कम भरावी लागणारी आहे. आणि मग त्यावर विचारलं की बाबा इतकी रक्कम का प्रवेशाला भरायची आहे, तर या कॉलेजचं स्टेटस किंवा स्टेटस असणार आहे सेल्फ फायनान्स किंवा अनएडेड. म्हणजे मग तो गोंधळून जातो की अरे इकडं तर जी वापरले ग्रँटेबलला, एन वापरले अनएडेडला, एफ वापरले सेल्फ फायनान्सला, हे कुठंच अंडरस्टँडिंग नीट क्लिअर त्याच्यामध्ये दिसत नाही आणि हा गोंधळ तिथं झाला. आणि मग अशी वेळ आली की त्या विद्यार्थ्याला पसंती क्रमांक 1चं उच्च माध्यमिक विद्यालय मिळून सुद्धा, चांगली गुणवत्ता असून सुद्धा त्याला तो प्रवेश नाकारण्याची वेळ आली. का तर ती फीच परवडत नाही आणि त्यामुळं तो आता चिंतेमध्ये आहे, ते कुटुंब चिंतेमध्ये आहे की पसंती क्रमांक 1 असताना, मी पहिला असताना मला आता ओपन टू ऑलची फेरी जी असणारी आहे तिथंपर्यंत वाट बघावं लागतं, म्हणजे मी पहिला आहे तरी पण मी शेवट का, असा प्रश्न आता विद्यार्थी आणि पालक विचारत आहेत. काही तर विद्यार्थी म्हणतायत की सर रात्रंदिवस जागरण करून चांगली गुणवत्ता मिळाली असताना सुद्धा अपेक्षित महाविद्यालय की ज्या महाविद्यालयामध्ये मला प्रवेश घ्यायचा आहे तिथं मी बसतोय त्या मेरिटला, तरी सुद्धा मला मिळालेलं नाही, कारण तो अनएडेड किंवा सेल्फ फायनान्सला गेला आहे. म्हणजे उच्च जास्त पर्सेंटेज असणारी जी काही मुलं आहेत ही आत्ताची सिच्युएशन अशी दिसते की तिकडं गेलेली आहे. त्याची कारणं काय आहेत काही माहीत नाही, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की तिकडं ती मुलं गेलेली आहेत आणि त्यामुळं त्या मुलांच्यावर प्रवेश नाकारण्याची नामुष्की येत आहे. म्हणजे अकॅडमिकली तो स्ट्रॉंग आहे परंतु इकॉनॉमिकली तो वीक आहे आणि ह्या तफावतीमुळं त्याला प्रवेश नाकारावा लागतोय. आणि त्यामुळं अशा पालकांची आणि विद्यार्थ्यांची मागणी आहे की सर, मी पहिला येऊन पुन्हा शेवटच्या फेरीपर्यंत वाट बघायची, म्हणजे इतकं कालावधी घालवायचा. एकीकडं मार्चपासून आम्ही रिकामे आहोत, आणखीन किती दिवस ही प्रोसेस चालणार? आणि मग आम्ही जे काही दहावीपर्यंत ज्ञान मिळवलेलं आहे त्याचं आता या 3-4 महिन्यामध्ये काय थांगपत्ताच नाही, तर कसं होणार? आणि त्यांचं म्हणणं असं आहे की ठीक आहे सर, पसंती क्रम 1 आहे, नाकारलाय असं ते म्हणतायत आणि चौथ्या फेरीनंतर विचार करू, पण ज्याचा पसंती क्रमांक 2 ते 10 पैकी एक कुठेही असू द्या, त्याला मात्र लगेच तुमच्या पुढच्या फेरीला तुम्ही त्याला ऑप्शन फॉर्म भरायला देताय. म्हणजे आमची गुणवत्ता आहे, हे तयार करताना कसं केलं, काय क्रायटेरिया वापरला त्याच्याची काही इथं उल्लेख नाही, परंतु साधारणपणे मुलांच्या भावना आणि पालकांच्या भावनाही आहेत की त्या विद्यार्थ्यांना मात्र तुम्ही काय करताय, पुढच्या फेरीला सामावून घेताय, लगेच सेकंड राऊंडला भरायला सांगताय ऑप्शन फॉर्म. आणि आम्ही गुणवत्ताधारक असून, अकॅडमिकली स्ट्रॉंग असून सुद्धा आम्ही अगदी शेवटी वाट बघायची काय गरज आहे? फार तर फार ठीक आहे बाबा, एखादी फेरी ड्रॉप करून पुढच्या फेरीला तुम्ही आम्हाला संधी द्या ना. आमचा अकॅडमिक इयर लवकर सुरू होण्याच्या दृष्टिकोनातून का प्रयत्न होत नाहीत? हा एक मोठा प्रश्न विद्यार्थी आणि पालक विचारताना दिसत आहेत. तर या दृष्टिकोनातून पालकांनी सुद्धा मला वाटतंय माध्यमाच्या समोर या समस्या सांगितल्या पाहिजेत, कारण आपणाला जो त्रास होतोय, जे वाटतंय बरं का, त्या दृष्टिकोनातून आपण जोपर्यंत बोलत नाही, माध्यमाच्या समोर येत नाही, तोपर्यंत काही कळणार नाही. लक्षात घ्या, म्हणजे आपण बोललं पाहिजे आणि ते सांगितलं पाहिजे. आपल्या ज्या काही समस्या आहेत तर ते माध्यमाच्या समोर आल्यानंतर त्याची पब्लिसिटी जास्त होणारी आहे आणि ह्या खऱ्या वेदना आहेत. त्यामुळं इथं तुम्ही माध्यमाच्या समोर येऊन जर आपल्या भावना व्यक्त केल्या तर माझी खात्री आहे की जी काही आत्ता सिस्टीम चालू आहे त्याच्यावर निश्चित विचार केला जाईल. आणखीन वेळ काही गेलेली नाही, तर त्या दृष्टीनं आपण पालकवर्गाने विचार करायला काही हरकत नाही. शांत डोक्याने आपण ह्या समस्या जर माध्यमासमोर मांडल्या की ह्या वेदना आहेत त्या समजून घेतल्या पाहिजेत. आणि खरंच आहे ते अकॅडमिकली स्ट्रॉंग आहे, परंतु इकडं आर्थिकदृष्ट्या कमकुवत असल्यामुळं मला इकडं प्रवेश घेणं शक्य नाही आणि मग मी शेवटपर्यंत वाट बघायची आणि पुन्हा तिथं ओपन टू ऑलमध्ये मी गुणवत्ताधारक असून सुद्धा माझं कॉलेज तोपर्यंत त्या जागा त्या कॉलेजच्या भरून गेलेल्या असतील या 4 फेऱ्यापर्यंत, तिथं सीट्सच उपलब्ध नसतील तर मी प्रवेश घेणार का? आणि जर ते लांबचं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालं, मुलींना उच्च माध्यमिक विद्यालय अंतरावरचं मिळालं तर राहण्याचा खाण्याचा सगळेच प्रश्न आहेत.
म्हणजे या दृष्टिकोनातून पालक म्हणतायत की बाबा आम्हाला 80ची तुकडी सर आमच्या गावामध्ये असताना पुन्हा तिथं ऑनलाईन पद्धतीनं का ते राबवत आहेत आणि आमची मुलं इथली मुलं बाहेर शिकायला जाणार. तर ह्या दृष्टिकोनातूनही काही चर्चा आहेत, वेगवेगळ्या चर्चा आहेत. तर मला वाटतं ह्या चर्चा तिथंपर्यंत पोचल्या पाहिजेत आणि या प्रणालीमध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे त्या भावनांचा आदर करून जी प्रणाली त्या सॉफ्टवेअरमध्ये आहे त्यामध्ये तो सुधारणा म्हणजे मॉडिफाय करता येणं शक्य आहे तर त्यात मॉडिफाय करावं आणि या विद्यार्थ्यांना दोन प्रकारच्या संधी द्याव्यात किंवा दोन किंवा तीन म्हणतोय. तीन संधी याचा अर्थ एक की ज्यावेळी ते रजिस्टर करतात, फॉर्म 1 भरतात, फॉर्म 2 भरतात, त्यावेळी तो ऑटो सेव्ह झाला पाहिजे. म्हणजे तिथं लाईटचे प्रॉब्लेम असतील किंवा कुठले प्रॉब्लेम असतील तर तो ॲटो सेव्हला तो गेला पाहिजे. म्हणजे जेणेकरून पुन्हा तो ज्यावेळी अनलॉक करून तो फॉर्म पुन्हा बघल त्यावेळेस तो डेटा त्याचा तो सेव्ह झालेला असणारा आहे. कारण दुरुस्ती करायला संधी तर मिळालाच पाहिजे. हे एक सगळ्यात महत्त्वाचं मला वाटतंय आहे. पसंती क्रमांक 1 वाले जे विद्यार्थी आहेत ते गुणवत्ताधारक आहेत. अशा विद्यार्थ्यांना तुम्ही शेवटच्या फेरीला नेताय, त्यासाठी एक फेरी ड्रॉप करून फार तर त्या विद्यार्थ्यांना तुम्ही संधी द्यावी. त्या दृष्टिकोनातून प्रयत्न हे झाले पाहिजे, ती सुधारणा झाली पाहिजे. आणि मागे एकदा मी मला वाटतं NDTVनंच शिक्षण संचालक राज्याचे जे आहेत माध्यमिक उच्च माध्यमिक विभागाचे डॉक्टर महेश पालकर सर, त्यांची मुलाखत ऐकली की त्यावेळी ते असं म्हणत होते की राऊंड 1 जो असणार आहे त्या राऊंड 1लाच आम्ही मॅक्झिमम प्रवेश देण्याचा प्रयत्न करू. पण एकीकडं असं बऱ्याच लोकांच्या तक्रारी आहेत की 80ची डिव्हिजन आहे 40च मुलं दिलेत, 120ची डिव्हिजन आहेत 50 ते 60 किंवा 70पर्यंतच मुलं दिलेले आहेत. आता हे डिस्ट्रीब्युशनला आपल्यापर्यंत आलेलं नाही की कोणत्या पद्धतीनं ते डिस्ट्रीब्युशन केलं आहे. पण ज्यावेळी असं स्टेटमेंट केलं जातं की बाबा आम्ही जास्तीत जास्त मुलांना प्रवेश पहिल्या फेरीमध्ये देण्याचा प्रयत्न करू, तर त्या दृष्टीनं ह्या आकडेवारी पाहिली तर कुठंतरी 50%वरच आलेले दिसत आहेत. 80% जर गेले असते तरी कदाचित ते चांगलं झालं असतं. पण का या प्रश्नाचं उत्तर आज तरी आपल्या घडीला नाही, त्यांनाच ते माहीत असणार आहे. त्या सिस्टीममध्ये काय आहे हेही आपणाला माहीत नाही. परंतु आपली एक अपेक्षा असते की बाबा एज्युकेशन शैक्षणिक वर्ष जितक्या लवकर सुरू, कारण ऑगस्ट नंतर पुन्हा लगेच गेल्या गेल्या 25 मार्काची टेस्ट लावणार आणि मग ह्या पोरांना अभ्यास नाही काही नाही, तर अशा काही गोष्टी ज्या आहेत ह्या होऊ नयेत. पालकांच्या दृष्टिकोनातून आणि विद्यार्थी दृष्टिकोनातून काही मॉडिफिकेशन जर त्या सॉफ्टवेअरमध्ये करता येत असेल तर ते करावं. कारण हे बघताना आपण सामाजिक दृष्टिकोनातून जर बघितलं, ठीक आहे, अडचणी येणाऱ्या आहेत, मान्यच आहे, पण ते सोडवण्याची पण क्षमता असली पाहिजे. कारण समाज ही तिथं विचारात घेऊन जर आपण काही गोष्टी केल्या तर याचा सर्वच वर्गांना फायदा होणारा आहे. आणि मला वाटतंय पालकांनी सुद्धा या दृष्टिकोनातून आपल्या समस्या मांडण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर मला वाटतं, मला एक वाटलं की नाही, हे विद्यार्थ्यांच्या भावना आहेत, पालकांच्या भावना आहेत आणि खरंच आहेत ते, तर त्या दृष्टीनं आपण विचार करायला अशी एक अपेक्षा व्यक्त करायला पालकवर्गांच्या वतीनं, विद्यार्थ्यांच्या वतीनं करतोय, तर त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करावा असं मला वाटतंय. धन्यवाद.